नमस्कार, मी आंबोली सरपंच सौ सावित्री वामन पालेकर. आंबोली गावात प्रथमच मान्सून मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. या अगोदरही कैलासवासी स श्री गजानन पालेकर यांनी सुद्धा आंबोली गावामध्ये मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्यांच्याच त्यांच्या स्फूर्ती स्फूर्ती त्यांची स्फूर्ती घेऊन आज आंबोली गावात आंबोली ग्रामपंचायत तसेच सह्याद्री ॲडव्हेंचर टीम यांच्यामार्फत आंबोली गावात मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. या स्प स्पर्धेसाठी भाजपचे सौ पहिल्यांदा या स्पर्धेसाठी भाजप जनता युवा मोर्चाचे श्री विशाल परब यांचे आम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहे. तसेच कोकणचे विजनेरी नेतृ नेतृत्व पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब तसेच नारायण राणे सा खासदार नारायण राणे साहेब यांचेही आम्हाला मार्गदर्शन लाभले. ही स्पर्धा शुक्रवारी सकाळी सोळा ऑगस्ट रोजी परत भव्य मॅरेथॉन स्पर्धेचा स्पर्धेची सुरुवात सोळा ऑगस्ट रोजी सकाळी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता एकवीस किलोमीटरचा पहिला टप्पा सुरुवात होईल. त्यानंतर ठीक सहा सहा वाज साडेसहा वाजता दुसऱ्या टप्प्याची सुरुवात होईल आणि विशाल परब यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेचा शुभारंभ होईल. स्पर्धा आंबोली राम मंदिर राम मंदिर येथून चौकुळ येथे जाऊन तिथून परत पुनश्च आंबोली राम मंदिर येथे या स्पर्धेचा शेवट होणार आहे. ती भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष श्री विशाल परब तसेच आंबोली ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि इतर कार्यकारिणी तसेच सह्याद्री ॲडव्हेंचरचे श्री बाबल अल्मेडा साहेब हे सर्वजण आणि इतर मान्यवर आणि टीम उपस्थित असणार आहे. तर स्पर्धेसाठी जवळजवळ चारशे स्पर्धक सहभागी झालेले आहेत. देशभरातून पुणे, सातारा, इतर जिल्ह्यामधून पण या स्प स्पर्धेमध्ये स्पर्धक सगळे सहभागी झालेले आहेत आणि अशी ही भव्य दिव्य स्पर्धा आंबोली मॅरेथॉन आंबोलीमध्ये आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी सर्व या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांकडे विनंती करते. सलग सुट्ट्या असल्यामुळे आंबोलीमध्ये ही स्पर्धा आंबोलीमध्ये भव्य गर्दी उसळणार आहे आणि तसेच गेल्या वर्षी पण आम्ही मान्सून पर्यटन महोत्सव आयोजित केलेला होता. यावर्षीही आम्ही मॅरेथॉन स्पर्धा ॲडव्हेंचर टीमच्या सहकार्याने करत आहोत. अशाच विविध प्रकारे ग्रामपंचायतच्या मा मार्फत तसेच इतर सर सर्वांच्या सहकार्याने पर्यटन वाढीसाठी आम्ही आंबोली गावात असे वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा यापुढेही प्रयत्न करू आणि सगळं सर्वांना मी आवाहन करते की या सलग येणाऱ्या सुट्ट्यांचा आणि या मान्सून मॅरेथॉन स्पर्धेचा तुम्ही सर्वांनी लाभ घेऊन या सर्व या सुट्ट्यांचा आनंद लुटावा असे आवाहन करते.